Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भटक्या विमुक्त जातीचं प्रमाणपत्र घेऊन धावले कडेगावचे तहसीलदार व प्रांताधिकारी, तालुक्यात का झाली याची चर्चा.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
महसूल पंधरवडा निमित्त कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र सहासष्ट अर्जदारांच्या घरी जाऊन वितरित केले व त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. तालुका निर्मितीनंतर प्रथमच असा उपक्रम राबवण्यात आल्यानं महसूल प्रशासनाचं कौतुक होत आहे. महसूल पंधरवडा निमित्त प्रशासन विविध उपक्रम राबवत आहे. त्यात भटक्या विमुक्त जातीचं प्रमाणपत्र वाटप करणं हा अभिनव उपक्रम तडसर तालुका कडेगाव येथे नंदीवाली वस्ती येथे जाऊन केला गेला. भटक्या विमुक्त जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्जदारांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी प्रशासनाने स्वतः पुढाकार घेत एका दिवसात सर्व कागदपत्रांची पूर्तता करून जागेवरच दाखले वितरित करण्याचा अभिनव उपक्रम यशस्वी करून दाखवलाय. यावेळी बोलताना प्रांताधिकारी रणजित भोसले म्हणाले की महसूल विभागाची एक वेगळी नाळ सामान्य जनतेशी जोडली गेली आहे. कडेगाव महसूल विभागाच्या वतीने एका दिवसात दाखले देण्याचा उपक्रम यशस्वी करून दाखवलाय. यामुळे नागरिकांचा वेळ व पैसा वाचलाय. वेळेत प्रमाणपत्र मिळाल्यानं मुलांना शैक्षणिक प्रवेश व इतर योजनांचा लाभ घेणं सोयीस्कर होत आहे. तहसीलदार अजित शेलार म्हणाले की एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट महसूल पंधरवडा म्हणून सबंध महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांद्वारे संपन्न होत असून महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा मानला जातो. आपल्या कोणत्याही अडीअडचणी प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. तहसील कार्यालयात कोणत्याही कामासाठी एजंटची गरज लागत नाही. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना मतदार नोंदणी करण्याचं आवाहन केलंय. यावेळी सरपंच संजना माळी, सोसायटी चेअरमन प्रवीण पवार, उपसरपंच सूरज पवार, मंडल अधिकारी महादेव पाटील, शुभांगी बारे, माजी सरपंच हनुमंतराव पवार, ग्रामपंचायत सदस्य विराज पवार, शीतल शेळके, जयंत पाटील, संजय माळी, ग्रामविकास अधिकारी पांडुरंग पाटील आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.